नमस्कार. तर खूप जणांचे कमेंट होते माझे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये की तुमचा परत एकदा देवारा दाखवा. तर मी आज तो व्हिडिओ बनवलेला आहे तुमच्यासाठी. तर पहिली गोष्ट अशी आहे की हा देवारा खूप म्हणजे 12 वर्षाचा आहे आणि 12 वर्ष झाले हा देवारा घेऊन, जेव्हा आम्ही इथे नवीन राहायला आलो तेव्हाच. तर हा देवाऱ्याबद्दल मी सांगते तुम्हाला, कारण की हा देवारा आहे म्हणजे जे दगड आहे तो संगमरवरी दगड आहे, म्हणजे ओरिजिनल दगड आहे. खूप कडक आहे हा, उचलू म्हणजे एका माणसाने तो उचलता येणारच नाही, दोघं तिघं तर हा उचलायला देवारा लागतो. तर त्यामुळे खूप असं कठीण आहे आणि ओरिजिनल दगडापासून बनला आहे. जो संगमरवरी दगड असतो त्या ओरिजिनल दगडापासून बनलेला आहे. आणि आम्ही हे सगळं घासून पुसून देवारा आमचा क्लीन करत असतो, पण तो आता जुना झाला त्यामुळे तो थोडासा काळपट पडलेला आहे. धूळ वगैरे काहीच नाही, कारण की हा क्लीन देवारा असतो. कारण की तुम्ही बघू शकता जुनं जसं होईल दगड तसं तो काळपट पडायला लागतो. तर हा त्या दगडाचा देवारा बनवून घेतलेला आहे 12 वर्षापूर्वी. तर ह्या देवाऱ्याची मी तुम्हाला माहिती सांगितली. नंतर हे तुम्ही ऑलरेडी हे सगळं बनवूनच घेतलेलं, शुभ लाभ वगैरे सगळं, आणि हे मीच लावलं होतं, दिवाळीत आणलं होतं. आणि चला तर आता देवापासून मी सुरुवात करते. तर तुम्ही बघू शकता श्री स्वामी समर्थ तुम्हाला दिसत आहेत. तर हे सगळे आमचे देव आहेत. हे सगळे आमचे देव आहेत ना, हे जे मी दाखवते हे सगळे म्हणजे परंपरानुसार चालून आलेत. म्हणजे माझ्या सासूबाई त्यांच्या सासूबाईंपासून हे देव चालून आलेत, त्यामुळे हे काय आपण चेंज करू शकत नाही. जसं परंपरा, आता माझा मुलगा आहे, माझी सून येणार असेल तर ती पण हेच चालवणार आहे, कारण की हे परंपरानुसार हे आपण चालवत असतो. तर स्वामी समर्थांची मूर्ती आहे, श्रीयंत्र आहे, प्लस इथे सरस्वती आहे. नंतर ही आमची कुलदेवती देवी आहे कोकटनर म्हणून, तर यल्लमा देवी, रेणुका देवी, तर हे आहे. आणि हा म्हसोबाचा दगड असं काही बोलतात. नंतर हे तुम्ही बघू शकता, हे सगळं पहिल्यापासून जुनं असल्यामुळे फक्त ही चांदीची ही सरस्वती आम्ही घेतलेली आहे. आणि हे माझ्या लग्नात बाळ आलेलं आहे, कृष्ण आलेला आहे. नंतर हे विठ्ठल रुक्मिणी, हे सगळे जुने आहेत. आणि तुम्ही बघू शकता माझे स्टेप बाय स्टेप, म्हणजे मी असा देवारा असा म्हणजे सिम्पल होता माझा, पण मी हे स्टेप आहेत ना, म्हणजे जे शिडी टाईप आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही पण बनवू शकता असं म्हणजे, आणि दगडाचंच आहे, संगमरवरी दगडाचाच बनवून घेतला आहे. आणि तुम्हाला सांगते, आपल्या देवारामध्ये गाय आणि वासरू असलंच पाहिजे, बरोबर. शंख असला पाहिजे, आपल्या घरात शंखनाद होणं गरजेचं आहे. तर हा दिवा असा आहे. तर हा मी मिशोवरून घेतलेला आहे. ह्याची लिंक जर पाहिजे असेल तर तुम्ही DM करा, लिंक बोला, मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक मी तुम्हाला देईल. खूप छान असे डिझाईनमध्ये आहेत. तर म्हणजे एक वेगळ्या आकाराचा आहे, हे सरळ आहे. तर आणि हे तुम्ही बघू शकता, हे सगळं झालं. परत अन्नपूर्णा ही आपण कायम तांदळामध्येच ठेवावी. ह्याचं महत्त्व मी एका शॉर्टमध्ये सांगितलं आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, धनधान्य भरभरून यावं, यासाठी अन्नपूर्णा आपली तांदळामध्ये ठेवणं गरजेचं आहे. नंतर काजू बदाम जे आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते रोज आम्ही हे करतो, ते ह्याच्यामध्ये ठेवतो. आणि ही पाणी आहे ह्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता देवाला पाणी लागतं, जसं आपल्याला लागतं तसं देवाला लागतं. नंतर ही घंटा आहे, हे श्रीयंत्र आहे, हे तांदळामध्ये ठेवलं आहे आणि ह्याचा श्री महालक्ष्मी जप असा होत आहे, त्यामुळे तांदूळ मेन लागतंच. तर असा काही माझा देवारा आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे एक वस्तू दिसेल म्हणजे डमरू. तर डमरू पण आम्ही <laughs> सकाळची मी वाजवत असते. शंख माझे मिस्टर, माझे सासूबाई वाजवतात. मला माहीत नाही स्त्री वाजवते की नाही, पण ते वाजवतात. आणि माझे मिस्टर तर रोज वाजवतात. सकाळी 6 वाजता उठून आंघोळ वगैरे करून छान असा शंखनाद आमचा 6 वाजता होतोच घरामध्ये. तर आजूबाजूच्या लोकांनासुद्धा माहीत आहे की आमच्याकडे शंखनाद होतोच. तर असं छान असं सजलं आहे देवारा आणि खूप छान वाटतं. तर आणि अजून एक मेन दाखवायचं म्हणजे श्री स्वामी समर्थांची फ्रेम. तर अशी ही काही श्री स्वामी समर्थांची फ्रेम आहे माझ्याकडे. तर हे सगळं मी बनवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर असं काही आहे, मस्त इथे लिहिलेलं आहे, हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. म्हणजे ही सगळी मेहनत त्यांनी, म्हणजे आम्ही मेहनत केली आहे, पण आशीर्वाद त्यांचे आहेत. आमच्या मेहनतीला पार करण्यासाठी त्यांचा आशीर्वाद लाभलेला आहे. तर असं काही माझा छान असं आहे. तर अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, म्हणजे नेहमी लक्षात ठेवा की आपल्याकडे असा हा नारळ आणि कलश असलाच पाहिजे, भरून ठेवलाच पाहिजे. हे पण आपल्या शुभ कार्यासाठी जसं नारळ उपयोगी आहे तो, तर आपल्याला कळस नेहमी आपल्या देवाऱ्यात असला पाहिजे. आता देवारा माझा भरला आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याचा जो पोर्शन आहे तो खाली असा आहे. इथे माझ्या सासूबाई अध्याय वगैरे वाचतात, चरित्र आहे ते वाचतात रोज, त्यामुळे हे असं इथे बांधून ठेवलेलं आहे. आणि ही आमच्या जी रेणुका देवी, यल्लम्मा देवी जी मी बोलते ती कुलदेवी आहे, तर तिची परडी आहे आमच्याकडे. त्यामुळे परडी खूप पहिल्या जुन्यापासून आहे, म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून आहे. त्या गोष्टी ज्या आहेत की परंपरापासून चालून आलेत त्या तशाच्या तशा ठेवलेल्या आहेत, काही बदल नाही केला आहे. बदल केला आहे म्हणजे आम्ही घेतलेली ही चांदीची सरस्वती ती, बाकी सगळं जुनंच आहे, म्हणजे परंपरानुसार चालत आलेले आहेत. तर असा छान माझा देवारा आहे आणि खूप जणांनी कमेंट केली होती देवारा दाखवा, तर अशा प्रकारे माझा हा देवारा आहे. तर आवडला असेल कमेंट करून सांगा, काय असं राहिलं असेल किंवा मी बोलताना चुकली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. नवीन सुरुवात आहे, आता शिकत आहे ब्लॉगिंग की कसं करायचं काय करायचं, तर तुम्ही खरंच मला कमेंट करून सांगा मी कशा प्रकारे बोलायला पाहिजे वगैरे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट करा. चला तर बाय बाय, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.